जय श्रीराम. रामरक्षेची फलश्रुती बघितल्यानंतर आपण आज रामरक्षेतला स्तोत्र भाग बघणार आहोत, जिथे श्रीरामस्तुती गायलेली आहे. स्तुती भागामध्ये श्रीरामाच्या विविध नावांचे, त्यांच्या चरित्राचे वर्णन आहे आणि प्रत्येक स्तुतीनंतर पाठ करणाऱ्याच्या रक्षणाची प्रार्थनासुद्धा केलेली आहे. पहिला श्लोक आहे आराम कल्पवृक्षाणाम. श्रीराम हे कल्पवृक्षाचे उद्यान असून विराम सकलापदाम. विराम म्हणजे पूर्ण विराम म्हणजे संपवणे, थांबवणे एखादी गोष्ट, आणि सकलापदाम म्हणजे सकल अपदाम म्हणजे सगळ्या प्रकारची संकटं. तर सगळ्या प्रकारच्या संकटांना जो थांबवतो किंवा थांबवू शकतो असा. अभिराम स्त्री लोकानाम, अभिराम म्हणजे आनंद देणारा आणि तिन्ही लोकातील सर्व जनांना आनंद देणारा असा राम श्रीमान सन प्रभू, असा राम आमचा स्वामी आहे. तर याचा अर्थ होतो श्रीराम हा कल्पवृक्षाचे उद्यान असून सर्व संकटे दूर करणारा व त्रैलोक्याला आनंद देणारा असा आमचा स्वामी आहे. यानंतरच्या तीन श्लोकाचा एकत्र विचार करावा लागेल, कारण त्रायताम हे जे एक क्रियापद योजले आहे त्यातल्या तिसऱ्या श्लोकातल्या शेवटच्या ओळीत, तर त्रायताम म्हणजे रक्षण करो. तर रक्षण करो ही प्रार्थना कोणाला केली आहे? तर ही राम आणि लक्ष्मण दोघांना केलेली असल्यामुळे तरुणो म्हणजे जे दोघं तरुण आहेत, रूपसंपन्नो म्हणजे रूपवान आहे, सुकुमारो महाबलो सुकुमार आहेत, महाबली आहेत, पुंडरीक विशालाक्षो म्हणजे कमळासारखे ज्यांचे मोठे डोळे आहेत, चीर कृष्णांजिनांबरो, सो चीर म्हणजे इथे वस्त्र, कृष्णांजिनांबरो म्हणजे वल्कले किंवा कृष्णवर्णाचे मृगचर्म, तर अशा मुनींसारखे वस्त्र ज्यांनी धारण केलेले आहेत. आणि फलमूला शिनोदांतो म्हणजे जे फळं मुळं किंवा कंदमुळं ह्याचं प्राशन करतात, दांतो म्हणजे जे संयमी आहेत, तापसो ब्रह्मचारणो तपश्चर्या करणारे किंवा तपस्वी, ब्रह्मचारिणो म्हणजे ब्रह्मचर्य व्रताचं पालन करणारे, पुत्रो दशरथस्येतो भ्रातरो रामलक्ष्मणो म्हणजे दशरथाचे दोन्ही पुत्र असे ते राम लक्ष्मण दोघे बंधू. शरण्यो सर्वसत्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मताम म्हणजे शरण आलेल्या सर्वांना अभय देणारे आणि धनुर्धरांमध्ये सर्वश्रेष्ठ असलेले. रक्ष कुलविहंतारो म्हणजे रक्ष म्हणजे राक्षसांचा, कुलनिहंतारो म्हणजे कुलाचा नाशही आणि तारो म्हणजे तारणारे सुद्धा. त्रायताम नो रघुत्तमो, तर असे ते दोघे आमचे रक्षण करो अशी ही प्रार्थना आहे आणि तशीच त्यांची स्तुती पण आहे.
आता या पुढील दोन श्लोकात भक्तवत्सल रामलक्ष्मणांनी आमचे रक्षण करावे अशी प्रार्थना केली आहे. आत सज्ज धनुषो, सज्ज असलेले धनुष्य, सज्ज असलेले म्हणजे ज्याच्यावर दोरी चढवून जे सज्ज केले आहे, आणि इशुस्पृशो म्हणजे बाण त्याला स्पर्श करतोय, म्हणजे नुसती दोरी चढवली नाही तर त्याला बाणसुद्धा लावून सज्ज केलेला आहे, असे सज्ज धनुष्य. अक्षयाशुग म्हणजे अक्षय अशा वेगवान बाणाचा भाता नित्य जवळ बाळगणारे. रक्षणाय मम रामलक्ष्मणो, माझं रक्षण करो रामलक्ष्मण. आणि अग्रतः पती सदैव गच्छताम, आणि सदैव नेहमी माझ्या पुढे ते चालत राहो. तर याचा अर्थ आहे दोरी चढवून सज्ज केलेले धनुष्य व अक्षय अशा वेगवान बाणांचा भाता नित्य जवळ बाळगणारे राम लक्ष्मण माझ्या रक्षणाकरता नेहमी माझ्या पुढे चालत राहोत. याचा अर्थ असाही आहे की राम लक्ष्मण माझ्या पुढे चालत राहो म्हणजे मी नेहमी रामलक्ष्मणाच्या मागे त्यांचं अनुकरण करो. मी सुद्धा अशाच प्रकारे सज्ज राहो. जेव्हा आपल्याला रामाचं नाव घ्यायचं आहे, रामाकरता काही करायचं आहे, रक्षण करायचं आहे, तेव्हा मी सुद्धा रामाप्रमाणेच वागो, कारण त्यांचं अनुकरण करो आणि रामलक्ष्मणांनी मी त्यांचं अनुकरण करत असताना माझं रक्षण करो. भक्त रक्षणाकरिता भगवंत नित्य तत्परच असतात, कारण तसेच ब्रीदवाक्य भगवंताचे आहे, तसे वचन त्यांनी वारंवार भगवद्गीतेमध्ये दिलेले आहे. परंतु त्या भगवंताला आत्यंतिक प्रेमाने हाक मारली पाहिजे. तो दूर नाही, तो सदा सर्वदा देवसन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट आहे. एकनाथी भागवतातही भगवंताने हीच ग्वाही दिलेली आपण बघू शकतो. ऐसा मी भक्त सहाकारी, नित्य असता शिरावरी, भक्ताशी विघ्न कोण करी, मी श्रीहरी रक्षिता. म्हणती करिता भगवत भक्ती, विघ्ने छळावया आड येती, तेथे मी सुदर्शन घेऊन करी, राखे अहोरात्री निज भक्ता. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, कारण तो शरणागत वत्सल आहे. संत तुलसीदासाची अशी कथा आहे की काही चोर त्यांच्या आश्रमात चोरी करण्याकरता गेले होते, तेव्हा त्या चोरांना दोन धनुर्धारी आश्रमाभोवती पहारा देत असताना दिसले. श्रीराम लक्ष्मण अशा प्रकारे तुलसीदासाच्या आश्रमाचे रक्षण करीत होते आणि तसेच ते आपल्या सर्व भक्तांचेही रक्षण करतात.
पुढचा श्लोक आहे सन्नद्ध कवची खडगी. सन्नद्ध म्हणजे तत्पर, कवची खडगी म्हणजे कवच धारण केलेला, हातात खडग घेतलेला. चाप बाण धरो युवा म्हणजे परत धनुष्य बाण घेतलेला, जो मूर्तिमंत आमचे गच्छन मनोरथोस्माकम मनोवांछित आहे असे सर्व काही पूर्ण करणारा किंवा आमचे मनोवांछित तो असा राम पातु स लक्ष्मणः असा लक्ष्मणासह जाणारा राम आमचे रक्षण करो. इथे परत शस्त्र धारण केलेल्या श्रीरामाचे आणि त्याचा बंधू लक्ष्मण याचे वर्णन केले आहे. आता यानंतरच्या तीन श्लोकामध्ये श्रीरामाच्या विविध नावांचा जप करणाऱ्या सश्रद्ध रामभक्ताला अश्वमेध यज्ञाहून अधिक पुण्याचा लाभ होईल असे आश्वासन प्रत्यक्ष शंकर बुधकौशिकाच्या माध्यमातून आपल्याला देत आहेत. ते श्लोक आहे रामो दाशरथी शूरो. तर आपण एकेका नामाचा अर्थ बघूया. रामो म्हणजे राम, जो सर्वांना आनंद देणारा. तैसा हृदयामध्ये मी रामू, आता सर्व सुखाचा आरामू. असा तो राम दाशरथी म्हणजे दशरथाचा पुत्र आहे. दशरथ पुत्र राम असं वर्णन रामाचं रामरक्षेमध्ये अनेक वेळेला आहे, पण श्लोकाच्या अनुसंगाने आपण वेगवेगळे प्रसंग राम आणि दशरथ यांच्यात घडलेले आठवून या दाशरथी या नावाचा अर्थ घ्यायचा आहे. तर इथे जो राम जो सर्वांना आनंद देणारा, ज्याने दशरथालाही पुत्र म्हणून आनंद दिला आहे, आणि जो शूरो लक्ष्मणानुचरो बली, जो लक्ष्मण ज्याचा अनुचर आहे, ज्याचं अनुकरण करतो असा बलवान राम. इथे बलवान तर राम आहेच आहे, पण संयमी पण आहे आणि लक्ष्मणानेही तो संयम आणि बल रामाकडनं त्याचं अनुचरण करून घेतलंय, त्यामुळे लक्ष्मणानुचरो बली. काकुत्स्थ पुरुष पूर्ण म्हणजे काकुत्स्थ या कुळामध्ये जन्माला आलेला. परत ह्या कुळाचा इथे उल्लेख केलाय, दोनदा उल्लेख येईल. काकुत्स्थ म्हणजे त्या कुळातील सर्व इतर महान व्यक्तींची इथे आपण आठवण काढायची आहे आणि त्या सर्व महान व्यक्तींमधलाही हा पुरुषोत्तम आहे, कारण पुरुष पूर्ण, पूर्ण म्हणजे पूर्ण ब्रह्म म्हणा किंवा पूर्ण पुरुष म्हणजे ज्याच्यात दुसरे काहीही दोष नाही. पुरुष याचा अर्थ प्रकृतीचा स्वामी किंवा प्रकृतीला आनंद देणारा, प्रकृतीचा भोगता असाही अर्थ होतो. त्यामुळे या काकुत्स्थ कुळामध्ये जन्माला आलेल्या इतर सर्व पुरुषांमध्येही हा पूर्ण पुरुषोत्तम असा कौसल्येचा पुत्र कौसल्येयो रघुत्तम, रघुकुळातील सर्वोत्तम. वेदांतवेद्यो यज्ञेशः पुराण पुरुषोत्तमः, तर वेदांनी जाणण्यासारखा.
भगवद्गीतेमध्येही भगवंतांनी हेच त्यांचं स्वतःचं वर्णन केलेलं आहे की वेदैश्च सर्वैर अहमेव वेद्य. तर तसंच इथे अर्थ आहे की वेदांद्वारे जाणल्या जाणारा व वेदांचा अंतिम विषय असणारा असा राम. यज्ञेश म्हणजे यज्ञाचा स्वामी. यज्ञामध्ये ज्याप्रमाणे आपण विविध संहिता टाकतो त्याचप्रमाणे आपल्या सर्व कर्मांना, आपल्या सर्व प्रेमाला स्वीकारणारा असा तो यज्ञेश. पुराण पुरुषोत्तम म्हणजे अनादी पुरुषोत्तम आणि सर्वश्रेष्ठ असा तो पुरुषोत्तम आहे. जानकी वल्लभ म्हणजे जानकीचा पती, पण वल्लभ लिहिला इथे कारण गोपी वल्लभ, राधा वल्लभ अशी कृष्णाची नावं आहे, तर त्यांना तो आनंद देणारा, जानकीला आनंद देणारा, कारण याची सुरुवातसुद्धा, श्लोकांची सुरुवात रामोपासून झाली आहे, जो आनंद देणारा. श्रीमान म्हणजे वैभव संपन्न किंवा लक्ष्मीपती आणि अप्रमेय पराक्रम म्हणजे अतुलनीय पराक्रम. इत्येतानि जपन नित्यम मद्भक्त श्रद्धयान्वितः. श्रद्धेनी या भगवंताच्या नावाचा जप अगदी नित्यपणे जो करतो त्याला अश्वमेधाधिकं पुण्यम म्हणजे अश्वमेध यज्ञ करण्याचे पुण्य संप्राप्नोती न संशयः. निसंशय त्याला अश्वमेध यज्ञ करण्याचे पुण्य मिळेल. रामम दुर्वादलश्यामम, दुर्वादलाप्रमाणे श्यामवर्ण असलेला, पद्माक्ष म्हणजे कमलासारखे नेत्र असलेला, पीतवाससम म्हणजे पितांबर धारण करणारा, स्तुवंती म्हणजे स्तुती, नामभिर दिव्यैर म्हणजे आधी सगळे आपण जे नावं आत्तापर्यंत बघितलेत त्या दिव्य नावानी जे कोणी ह्याची स्तुती करतात त्यांना न ते संसारिणो नरहा, त्यांना या संसारात राहूनही जीवनमुक्त असे म्हणावे लागेल किंवा ते या संसारात राहूनही जीवनमुक्त असतात. तर नामसाधकाला संसार सोडण्याची गरज नाही, संसार त्याला बाधत नाही, तो संसारात राहूनही मुक्तीचा अधिकारी असतो. रामनामाची सांगडी येणे केले परवडी, तो तुटला ये बांधवडी सर्व संसार पासुनी. संसार याचा अर्थ जन्ममृत्यूचे चक्र. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे बहुदुस्तारे कृपया पारे पाहे मुरारी भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. असे शंकराचार्यही आपल्याला सांगतात की संसारात राहूनही भगवंताचे नाम घेणाऱ्याला जन्ममृत्यूचा फेरा चुकविता येतो. पुढचा श्लोक आहे रामम लक्ष्मण पूर्वजम. परत राम म्हणजे जो आनंद देणारा आणि लक्ष्मणाचा पूर्वज म्हणजे लक्ष्मणाचा मोठा भाऊ.
रघुवरम सीतापतीम सुंदरम, रघुकुळातील अत्यंत सुंदर दिसणारा हा सीतेचा पती. इथे सीता स्वयंवराचा प्रसंग लक्षात ठेवून आपण हे प्रभू रामचंद्राचे नावं वाचूया. काकुस्थ कुळात जन्माला आलेला म्हणून काकुस्थम. नंतर करुणेचा ठेवा आहे ज्याच्याकडे असा करुणा अर्णवम, गुणानिधीम म्हणजे गुणांचे अगर आहे तो. आणि विप्रप्रियम, विप्र म्हणजे ब्राह्मण, ब्रह्म जाणणारे ब्राह्मण त्याला प्रिय आहेत. आणि धर्माचरण करणारा म्हणून धार्मिकम. राजेंद्रम म्हणजे राजांमधलाही इंद्र, सर्वश्रेष्ठ राजा, सत्यप्रतिज्ञा. आणि दशरथ तनयम म्हणजे दशरथाचा पुत्र. तर दशरथाचा असा पुत्र जो सर्वश्रेष्ठ राजा ठरला कारण त्यांनी त्याची प्रतिज्ञा जी आहे ती पूर्ण निष्ठेने पाळली. भरत श्रीरामांना घ्यायला आले होते, पण तरीसुद्धा रामानी 14 वर्षाचा वनवास पूर्ण केला, कारण श्रीरामांनी दशरथांना तसे वचन दिले होते. असा हा राम श्यामवर्णाचा आहे आणि तो लोकांना आनंद देणारा आहे. म्हणजे रामाला स्वतःला जरी वनवास झाला तरी त्यांनी त्या वनवासातही लोकांना आनंद दिला. आणि रघुकुळाचे भूषण असणाऱ्या रावणाचा अरी, अरी म्हणजे शत्रू, रावणाचा शत्रू असलेला राघव रामाला मी वंदन करतो. वंदे लोकाभिरामम रघुकुलतिलकम राघवम रावणारिम, अशी ती ओळ आहे. आता पुढचा आणि शेवटचा श्लोक, रामाय रामभद्राय रामचंद्राय. तर इथे रामाची वेगवेगळी नावं आहेत. रामाला, रामभद्राला, रामचंद्राला, रघुनाथाला, नाथाला म्हणजे परत रक्षणकर्त्याला, सीतापतीला माझा नमस्कार असो. तर या वरील दोन्ही तिन्ही श्लोकांमध्ये श्रीरामाच्या विविध नावांनी त्यांना आळवले आहे. तर अंतःकरणाची आर्तता प्रगट करायची असेल, अंतरीचा भक्तिभाव प्रगट करायचा असेल तर आपण अशा प्रकारे विविध नावांनी आळवतो. रामरक्षेतले हे स्तुती श्लोक आज आपण बघितले. आरामकल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनप्रभुः. तरुणो रूपसंपन्नो सुकुमारो महाबलो पुंडरीकविशालाक्षो चीरकृष्णाञ्जिनाम्बरो फलमूलाशनो दान्तो तापसो ब्रह्मचारणो पुत्रो दशरथस्येतो भ्रातरो रामलक्ष्मणो.
शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां रक्षः कुलविहन्तारो त्राहेत्तान्नो रघुत्तमो. आतसज्जधनुषो सुस्पृशो अक्षयाशुगनिसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणो अग्रतः पथि सदैव गच्छताम्. सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः. वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेयपराक्रमः. इत्येतानि जपेन्नित्यं मद्भक्तं श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः. रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिविर्णते संसारिणो नरः. रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणावर्णनं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः.
अशा प्रकारे श्रीरामांना विविध नावांनी आळवत रामरक्षेतील स्तुतीचा हा काही भाग इथे संपतो. पुढचे काही श्लोक आपण पुढील भागात बघूया. जय श्रीराम.